भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. nityaswamidarshan श्री स्वामी समर्थ. सेतुबंध रामेश्वर येथून स्वामी जे अदृश्य झाले ते आकाशमार्गे संचार करीत बीड जिल्ह्यातल्या राजूर या गावी प्रगट झाले. तिथे एक मठ होता. त्या मठात स्वामी राहू लागले. तेजपुंज स्वामींचे ते अलौकिक भगवंत स्वरूप राजविंडे रूप पाहून लोक अक्षरशः वेडे झाले. मठामधली गर्दी वाढली. मठ भक्तांनी गजबजून गेला. राजूर मठ अतिशय छोटा होता. स्वामी त्या मठात प्रगट होण्यापूर्वी त्या ठिकाणी माणसांची वर्दळ विशेष नव्हती. स्वामींच्या तेजस्वी अस्तित्वामुळे मठाचा भाग्योदय उदयाला आला. जथ्या जथ्याने स्वामींच्या दर्शनाला येणाऱ्या लोकांना वाटू लागले की हा मठ आता स्वामींचा व्हावा आणि स्वामींनी या मठातच आता कायम राहावे. लोकसुद्धा या कामाला लागले. बीड जिल्हा तेव्हा निजामाच्या सत्तेखाली होता. चंदूलाल दिवाण नावाचे एक भक्त निजामाच्या दरबारी होते. त्यांनी आपले वजन खर्च करून स्वामींची कीर्ती निजामाच्या कानावर घातली आणि मठाला वर्षासन मिळवून दिले. निजामाचे आज्ञापत्र मिळाल्यावर त्या पैशाच्या बळावर मठाचा कायापालट झाला. अर्थात स्वामींना यातले काहीच माहीत नव्हते. स्वामींचा भक्तवर्ग मात्र वाढत होता. त्यांचा महिमा अपरंपार वाढू लागला. खरे सांगायचे तर त्या दुर्लक्षित मठाला स्वामी आल्यापासून विलक्षण झळाळी प्राप्त झाली होती. स्वामींच्या देवस्वरूप अस्तित्वामुळे राजूर गावाकडे सर्व ठिकाणाहून लोकांच्या झुंडीच्या झुंडी येऊ लागल्या आणि गावचे भाग्य उजळले. गावात लक्ष्मी नांदू लागली. लोकांची आता खात्री पटली की परमेश्वर स्वामींच्या रूपाने प्रगट झाला आहे. लोक स्वामींची नित्य आरती करत, पूजा करीत, मनातल्या इच्छा स्वामींपुढे प्रगट करीत. स्वामींची कृपादृष्टी वळली की मनातल्या इच्छा पूर्ण होतात ह्याची प्रचिती लोकांना येऊ लागली. असाध्य रोग स्वामींच्या नुसत्या स्पर्शाने बरे होतात याचा अनुभव दुःखी कष्टी लोकांना येऊ लागला. स्वामींच्या समोर उभे राहून लोक आता परमेश्वरी अस्तित्वाचा आनंद प्रत्यक्ष उपभोगू लागले. राजूर गावी स्वामींनी आपल्या दुसऱ्या पर्वाची सुरुवात केली. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.